हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर पाहूया आज तुमची करंट एनर्जी काय आहे अँड त्यावरती काय गायडन्स मिळतंय. ओके, तर नक्कीच येथे एनर्जी आपल्याला आलेली आहे की दिसून येते जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे ते मे बी असू शकतं सध्या त्यांच्या लाईफमध्ये स्टक आहेत, असू शकतं कसली तरी विवंचना आहे, कसली तरी अडचण आहे, कसली तरी आर्थिक अडचण आहे, हेल्थ इश्यू आहेत, काही घरचे प्रॉब्लेम्स आहेत असंही येथे दिसून येत आहे. किंवा असू शकतं काहींच्या जीवनामध्ये एखादं नातं संपलेलं आहे किंवा घरामध्ये सुद्धा कुणाचा तरी मृत्यू झालेला आहे किंवा असं काहीतरी घडून गेलेलं आहे जे की खूप जास्त दुःखदायक येथे आहे. तसेच जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहेत नेमकं त्यांच्या जीवनामध्ये ते सध्या मॅरेज रिलेटेड म्हणजे वैवाहिक जीवनाच्या संदर्भात काही अडचणींना सामोरे जात आहेत. असू शकतं ज्यांचं मॅरेज झालं आहे त्यांच्या वैवाहिक नात्यामध्ये काहीतरी अडचणी दिसून येत आहेत किंवा ज्यांचं लग्न झालं नाही आहे त्यांच्या लग्न जुळण्याच्या मध्ये काही समस्या आपल्याला येथे दिसून येत आहेत. तर ही जी काही एनर्जी आहे ती तुम्हाला स्वतःला स्टक करत आहे, म्हणजे तुम्हाला कुठेतरी बांधून ठेवत आहे, अडकून ठेवत आहे. कुठेतरी असं होत आहे की तुम्हाला या परिस्थितीतून बाहेर पडायचं आहे परंतु तुम्हाला बाहेर पडता येत नाही आहे आणि कुणीतरी तुम्हाला बांधलं आहे अशा प्रकारची ही एनर्जी येथे दिसून येत आहे. मे बी असू शकतं तुमच्या जीवनामध्ये कोणीतरी असा मेल व्यक्ती आहे किंवा अशी मस्कुलाइन एनर्जी आहे जी तुम्हाला कंट्रोल करते, एखादी पुरुषी सत्ता जी आहे ती तुम्हाला ताब्यात घेण्याचा प्रयत्न करते, तुमच्यावरती अधिकार गाजवण्याचा प्रयत्न करते. अँड असू शकतं ती व्यक्ती जी आहे खूप जास्त अहंकारी आहे अँड तिला तिच्या पदाचा किंवा तिच्याकडे असणाऱ्या संपत्तीचा, सत्तेचा खूप जास्त लोभ येथे दिसून येत आहे अँड गर्वही आपल्याला दिसून येत आहे. तसेच तुमची जी परिस्थिती आहे असू शकतं धनाच्या बाबतीमध्ये आर्थिक अडचणीमध्ये तुम्ही आहात, एखादं शॉप टाकायचं असेल, तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा काही नवीन तुम्हाला स्टार्ट करायचं असेल बट त्यासाठी तुम्ही सध्या कॅपेबल नाही आहात, तेवढी तुमच्याकडे आर्थिक समृद्धता नाही आहे असंही दिसून येते. तसेच असू शकतं काहींच्या बाबतीमध्ये आर्थिक अडचणीही खूप जास्त आहेत, हेल्थचे इश्यूसुद्धा आहेत, म्हणजे आरोग्याच्या तक्रारीसुद्धा येथे दिसून येत आहे. मागील पाच वर्षापासून तुमच्या जीवनामध्ये काही बाबतीमध्ये अडचणी मात्र येथे सुरू आहेत. काही जे नातेसंबंध होते ते संपलेले सुद्धा येथे दिसून येत आहे. म्हणजे समथिंग एंड, म्हणजे काहीतरी संपलंय बट सगळंच संपलेलं नाही आहे, कारण की काहीतरी सुरूही होत आहे. हा डेथचा नंबर अँड the मॅजिशियनचं कार्ड इंडिकेट करत आहे समथिंग is dead and something is start, म्हणजे काहीतरी सुरू होत आहे, न्यू बिगिनिंग होत आहे अँड काहीतरी संपतही आहे. म्हणजेच तुमच्या जीवनामधून असे काही टॉक्सिक पीपल म्हणजे नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक शक्ती, या नकारात्मक एन्व्हायरमेंट, पर वातावरण, लोक जे नकारात्मक होते तुमच्या जीवनामध्ये, दुःखदायक परिस्थिती होती, आर्थिक अडचणी होत्या, असू शकतं काही हेल्थचे प्रॉब्लेम होते, आरोग्याच्या तक्रारी होत्या, तर त्या दूर निघून जाऊन तुमच्या जीवनामध्ये एक नवीन सुरुवात, न्यू बिगिनिंग होत आहे. पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे येत आहे. तर पॉझिटिव्हिटी कशाच्या बाबतीमध्ये तर दिसून येत आहे नाईन ऑफ कप्सची एनर्जी आहे. तर येथे दिसून येत तुमच्या भावना ज्या आहेत त्या इथून पुढच्या कालावधीमध्ये पॉझिटिव्ह होताना दिसून येत आहे. जसं की तुमच्या जीवनामध्ये असू शकतं काही गोष्टी तुम्हाला मिळायच्या राहिलेल्या आहेत अँड त्या मिळण्याचे चान्सेस पुढील नऊ महिन्यामध्ये आपल्याला दिसून येत आहे की त्या पूर्ण होत आहेत. एक प्रकारे समाधान तुमच्या चेहऱ्यावरती दिसून येत आहे. तसेच दिसून येत आहे भविष्याची एनर्जी तुमची पॉझिटिव्ह असणार आहे. एक मान सन्मान छोटासा का होईना परंतु तुमच्या जीवनामध्ये येताना दिसून येत आहे. एक मानाचं स्थान तुम्हाला मिळत आहे. एक पगडी तुमच्या डोक्यावरती मानाची सजत आहे. तसेच तुमच्या भावना ज्या आहेत त्या पूर्ण होत आहेत. मॅजिशियनचं कार्ड येथे आज इंडिकेट करतंय जॉबच्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्ही पुढे जात आहात, प्रमोशन मिळण्याचे चान्सेस आहेत. भावना ज्या आहेत त्या तुमच्या फुलफिल होत आहेत. तसेच असू शकतं जे कोणी खूप जास्त आध्यात्मिक कार्य करत आहेत तर त्या आध्यात्मिक कार्यामध्ये सुद्धा प्रगती होताना आपल्याला दिसून येत आहे. तर असू शकतं काहींच्या जीवनामध्ये फायनान्शियल इश्यू आहेत, इतर लोकांच्या वागण्यामुळे तुमच्या मनामध्ये नेहमी कन्फ्युजनची स्थिती असते, तुम्हाला कळत नाही नेमकं काय निर्णय घ्यायला पाहिजे, कोणाचं बरोबर आहे. तर इथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे, तुमचा आत्मा जो सांगतोय त्याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. असू शकतं आपल्याला नेहमी आपल्या जेव्हा आपण बसतो मेडिटेशनला वगैरे त्यावेळेस आपल्या मनामध्ये काही विचार येत असतात जे कधी कधी खूप जास्त पॉझिटिव्ह असतात तर कधी कधी खूप जास्त निगेटिव्हही असतात. परंतु त्यातील आपली इंट्युशन काय आहे त्या इंट्युशनला ओळखणं गरजेचं आहे. इंट्युशन म्हणजे अंतःप्रेरणा, आपल्या आतून जो काही आवाज येतो तो आपल्याला ओळखता आला पाहिजे. सो ज्यांचे ज्यांचे कन्फ्युजन खूप जास्त होतात त्यांच्यासाठी येथे डिवाइन गाईड करत आहे त्यांना की हे जे काही नकारात्मक विचार असतात ते आपले इंट्युशन नसतात, ज्यामध्ये संदेह असतो, ज्यामध्ये शंका असते, संशय असतो, भीती असते, वाटतं हे होईल का नाही होईल, काय माहिती हे असं आहे का, हे ज्यावेळेस आपल्या मनात येतं तर ते आपल्या शंका असतात, ते आपले इंट्युशन नसतात, ते आपल्या मनातील आवाज नसतो, आत्म्याचा आवाज नसतो. तर येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे की तुमची ज्या ज्या वेळेस कन्फ्युजनची स्थिती होईल त्यावेळेस तुम्हाला शांत बसायचं आहे, जे let go करायचे आहे, तुमच्या मनातील जे नकारात्मक विचार आहेत त्यांना सुरुवातीला जाऊ द्यायचं आहे. अँड मग आत्म्याचा एक आवाज येतो, त्या आत्म्याच्या आवाजामध्ये एक शांतता असते, पीस असतो, एक आनंद असतो, एक प्रकारचं आनंद, दुःख नसतं त्यामध्ये, शांतता असते, त्यामध्ये एक जॉय असतो. तर तो आपल्या आत्म्याचा आवाज असतो. कारण की आपल्याला माहिती आहे आपल्या आत्म्याची जी स्टेट आहे, अवस्था जी आहे ती शांततेची, प्रेमाची, ज्ञानाची, शक्तीची आहे. सो ज्या विचाराने आपल्याला शक्ती मिळते, ज्या विचाराने आपल्या मनामध्ये आनंद, उत्साह निर्माण होतो, प्रेम निर्माण होतं, ज्या विचारामुळे आपल्या मनामध्ये शांतता निर्माण होते, तोच तेच आपल्या आत्म्याचा आवाज असतो, तोच आपला इंट्युशन असतो. हे नेहमी लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे तुमचं जर येथे कन्फ्युजन होत असेल तर तुम्हाला नक्कीच मेडिटेशन करून ते दूर करायचं आहे. अँड त्यानंतर येथे दिसून येते, मी नऊ महिन्यामध्ये सांगितलं, पण पुढील एका वर्षाच्या आत तुमचे जे काही विश आहेत त्या पूर्ण होताना येथे दिसून येत आहे. जे काही बाउंड्रीज तुम्ही तुमच्या आजूबाजूला आखलेल्या आहेत त्यासुद्धा दूर होतील. बाउंड्रीज मीन्स what, की तुम्ही स्वतःला जे आखडून घेतलेलं आहे, तुमच्याच पिंजऱ्यामध्ये तुम्हाला तुमच्याच विचारांनी जे जखडलेलं आहे तर ते पुढील एका वर्षामध्ये दूर निघून जात आहे. ही बाउंड्री जी आहे ती तुटत आहे. अँड तुमचे जे काही अँजल्स आहेत, स्पिरिट गाईड्स आहेत, तुमचे जे काही ॲनिमल्स आहेत ते तुम्हाला इथे प्रोटेक्ट करताना दिसून येत आहे. अँड बॉटमची एनर्जी आपल्याला दिसून येते फाय ऑफ सॉर्ट्सची आहे, जी इंडिकेट करते की विजय तुम्हाला मिळत आहे. तुमच्या जीवनातील जे काही सध्याचं इन्व्हायरमेंट थोडंसं तुमच्या बाबतीमध्ये तुम्हाला वाटत असेल नकारात्मक आहे, परंतु त्यामध्ये बदल होत आहे. ज्यावेळेस तुमच्या अंतरात्म्याचा आवाज तुम्ही ऐकणार, तुमच्या इंट्युशनला तुम्ही ओळखणार, तर ते तुमच्या बाजूने पारडं झुकत आहे, तुमच्या बाजूने निर्णय होत आहे, काहीतरी संपत आहे जे की तुमच्यासाठी योग्य नव्हतं. कार्मिक पीपल असतील, एखादा जॉब असेल, एखादं कार्यक्षेत्र असेल, एखादे घरातील व्यक्ती असतील, किंवा ज्या लोकांनी तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला, तुमच्या माघारी काड्या करण्याचा प्रयत्न केला, तुमच्या माघारी तुमचंच नाव बदनाम करण्याचा प्रयत्न केला, तर असे टॉक्सिक पीपलही तुमच्या जीवनातून दूर निघून जाताना आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे काहीतरी संपत आहे, बट काहीतरी नवीन सुरुवात तुमच्या जीवनामध्ये होताना आपल्याला दिसून येत आहे. मॅनिफेस्टेशन कंप्लीट होत आहे. मॅरेजच्या रिलेटेड ज्यांचे ज्यांचे प्रॉब्लेम आहेत त्यामध्ये सुद्धा दिसून येईल काही काळामध्ये तुमच्या जीवनामध्ये एखादं मॅरेज प्रपोजलही येऊ शकतं, किंवा असा कोणीतरी व्यक्ती आहे सध्या तुमच्या जीवनामध्ये ज्याच्या बाबतीमध्ये तुम्ही सध्या ॲश्युअर नाही आहात, बट तोच व्यक्ती भविष्यामध्ये तुमचा लाईफ पार्टनर असू शकतो. So claim it this reading, it's a very positive. तर थोडे आपण एक दोन मेसेजेस युनिवर्सकडून घेऊया.
Universe please guide me. काही मेसेजेस आपण युनिव्हर्सकडून घेऊया. तोपर्यंत तुम्हीही तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तर नक्कीच येथे युनिव्हर्स तुम्हाला गाईड करत आहे की काहींच्या जीवनामध्ये असू शकतं ट्रान्सफॉर्मेशनची एनर्जी आहे, म्हणजे काही नवीन बदल तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त मोठ्या प्रमाणात होत आहे. परंतु हे बदल काही एखादी मोठी घटना किंवा एखादं असं काहीतरी घडून जाईल त्यानंतर तुमच्या जीवनामध्ये ट्रान्सफॉर्मेशन येत आहे. असू शकतं एखादी अशी व्यक्ती किंवा एखादा असा प्रसंग तुमच्या जीवनामध्ये येऊ शकतो अँड त्यातून तुम्हाला खूप जास्त एक प्रकारे शॉकिंग तुमच्या जीवनामध्ये घडू शकतं किंवा घडलंही असेल आणि त्यानंतर ट्रान्सफॉर्मेशनची एनर्जी तुमच्या जीवनामध्ये असू शकतं. तर हे ट्रान्सफॉर्मेशन कशाच्या बाबतीमध्ये असू शकतं? तर नक्कीच एखादी नवीन व्यक्ती म्हणजे लवर्स लवर्सची एंट्री तुमच्या जीवनामध्ये होत आहे. एखादा असा पार्टनर, ट्विन फ्लेम किंवा एखादा स्पिरिच्युअल पार्टनर, आध्यात्मिक तुमचा साथी तुम्हाला मिळण्याचे खूप जास्त चान्सेस येथे आहेत असंही आपल्याला येथे दिसून येतं आहे. प्रोजेक्शन मीन्स ह्या दोन एनर्जी इंडिकेट करते की तुमच्या जीवनामध्ये असू शकतं तुमचा जो काही पार्टनर आहे तो आध्यात्मिक क्षेत्रामध्ये तुम्हाला पुढे घेऊन जाईल, तो तुम्हाला मिरर करणारा असेल, तो तुमचा ट्विन फ्लेम असेल, सोलमेट असेल, मे बी असू शकतं कार्मिक पार्टनर असेल, बट लवर्सची एनर्जी आहे, so may be hundred percent तो तुमचा ट्विन फ्लेम किंवा सोलमेट असण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत. ट्रान्सफॉर्मेशन मग कशाच्या बाबतीमध्ये होईल? ती व्यक्ती आल्याच्या नंतर असू शकतं तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त उलथापालथ होईल, तुमचं पूर्ण आयुष्यसुद्धा बदलेल, अशाही प्रकारची एनर्जी आहे. असू शकतं हे ट्रान्सफॉर्मेशन तुमच्या जीवनामध्ये खूप मोठे नवीन बदल घेऊन येतील अँड इंटेन्सिटीने घेऊन येतील. जे काही तुमच्या जीवनामध्ये राहिलेल्या गोष्टी आहेत त्यांचा टोटल हिशोबसुद्धा होणार आहे. सो लेझिनेसची जर एनर्जी असेल, तुम्हाला आल आळस वाटत असेल, एखादं काम करताना उत्साह नसेल, तुम्हाला वाटत असेल की सध्या जे जीवनात चाललंय ते खूप जास्त बोरिंग आहे अँड आपल्या जीवनामध्ये काहीही नवीन होत नाही आहे, एक प्रकारची उदासीनता तुमच्या जीवनामध्ये जर आली असेल तर येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे, युनिव्हर्स गाईड करत आहे. लवकरच लवर्सची एनर्जी तुमच्या अशा पार्टनरची एनर्जी तुमच्या जीवनामध्ये एंटर होत आहे जी एक ब्रेक थ्रू घेऊन येईल आणि त्या ब्रेक थ्रूमधूनच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये ट्रान्सफॉर्मेशनची एनर्जी येथे आपल्याला दिसून येत आहे. So claim it this reading, it's a very positive because खूप जास्त इंटेन्सिटीने म्हणजे अतिशय तीव्र वेगाने तीव्र तीव्रतेने त्या गोष्टी तुमच्याकडे येत आहे. तुमचं एक डिव्हाइन लव तुमच्याकडे येत आहे. So claim it this reading and नक्की तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने तुम्हाला कमेंट करायची आहे. लवर्सची एंट्री होत आहे, सो I accept it म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. अँड ती व्यक्ती आल्याच्या नंतर तुमच्या जीवनातील जे काही राहिलेलं एखादं आपण म्हणतो ना एखादं कंप्लीट व्हायची गोष्ट राहिलेली आहे, पूर्ण हिशोब झाला नाही, तर तो हिशोब होताना दिसून येत आहे. So claim it this reading. तर युनिवर्सने तुम्हाला खूप चांगले साय सायन्स दिली आहे अँड बॉटमची एनर्जी सेलिब्रेशनची आहे. तर नक्कीच ही व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये आल्याच्या नंतर युनिवर्स तुम्हाला गाईड करत आहे की खूप मोठं ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे खूप मोठा बदल तुमच्या जीवनामध्ये होत आहे. मी मगाची टॅरोटमध्ये पाहिलं आपण तर एंडिंग होत आहे म्हणजे काहीतरी संपत आहे अँड काहीतरी सुरूही होत आहे. तर टॉक्सिक पीपल्स तुमच्या जीवनातून निघून जाऊन असे प्रसंग किंवा एन्व्हायरमेंट दूर होऊन, कार्यक्षेत्र दूर होऊन एक चांगलं एखादं बदल घडून आणणारं खूप जास्त मोठं चेंज तुमच्या जीवनामध्ये घेऊन येत आहे. अँड तो जो बदल आहे तो तुमच्यासाठी आनंददायी असणार आहे, एक प्रकारे उत्साह घेऊन येत आहे. जी काही तुम्हाला आळस वाटत होता, उदासीनता वाटत होती, ती दूर निघून जाऊन सेलिब्रेशनची एनर्जी तुमच्या जीवनामध्ये एंटर करत आहे. So claim it this reading and thank you so much. ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी नक्की क्लेम करा. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. जे चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. तसे ज्यांना पर्सनल रीडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे, त्यांनी मला WhatsApp कॉन्टॅक्टही करायचा आहे. So thank you so much.